Three D two D laser show तसंच शोभेच्या दारुकामानं यात्रेतील सगळ्यांच्याच नजरा खिळवल्या होत्या.
योगी कुलचक्रवर्ती शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेच्या चौथ्या दिवशी येथील होम मैदानावर भव्य टू डी ॲनिमेशन व्हिडिओ शोच्या माध्यमातून श्री सिद्धेश्वरांच्या चित्ररूपी चरित्रातून त्यांच्या अलौकिक महिमेचं दर्शन घडलं. त्यानंतर दारुकामाच्या आतषबाजीला सुरुवात झाली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील संगदरी येथील सिद्धेश्वर फायरवर्क्सनं तारामंडळ, इलेक्ट्रिक धबधबा, स्वस्तिक, श्रींचं मंदिर, सूर्य डिझाईन, कलर चक्र, अशोक चक्र, डिस्को चक्र, राजदरबारी अनार, ट्यूब कांडी आदी सादर करून भाविकांची मनं जिंकले. यानंतर सोलापूरच्या एम ए पटेल यांनी skyshot, mine show, lightning show, भारताचा नकाशा, विश्वगुरू भारत, नागराज, फिरती पृथ्वी, चंद्रयान, सनफ्लावर, सोनेरी झाड, फॅनशॉट, डिस्को चक्र आदी प्रकार सादर करून उपस्थितांकडून वाहवा मिळवली. यानंतर कराड येथील आदित्य फायरवर्क्सनं आपलं सादरीकरण केलं.
ए किरण ಹೇಳು. ಆವಾಗ मी काय करू? समीर पटेल, तुला आशीर्वाद रे बाबा. शिव.
श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते शोभेच्या दारुकामाचं उद्घाटन करण्यात आलं.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या निमित्तानं गेल्या दोन तीन वर्षापासून आपण सुरू केलेल्या लेसर शोच्या माध्यमातून सिद्धरामेश्वराचं चरित्र या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आपण सद्भक्तांसमोर करतो आहोत. या दारूकामाच्या निमित्तानं या ठिकाणी दारूकामाचं आतषबाजी झाली, त्यामध्ये ते तिघ स्पर्धक त्यामध्ये भाग घेतले होते. त्यामध्ये सिद्धेश्वर फायरवर्क्स, त्याचप्रमाणे कराड आदित्य फायरवर्क्स कराड आणि दरवर्षी पहिला क्रमांक पटकवणारे आपल्या सोलापूरचे एम एम पटेल या सर्वांचं मी सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं मनपूर्वक कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. तशाच पद्धतीनं गेली तीन वर्ष झाले आपण नवीन पिढीला सर्व सद्भक्तांना सिद्धेश्वराचं चरित्र हे समजावं अशा पद्धतीची भूमिका घेऊन या ठिकाणी थोडक्यामध्ये त्यातल्या लहान लहान पार्टमध्ये आपण हे काम करण्याचा प्रयत्न सुरू केला.
दरम्यान सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीतर्फे आयोजित शोभेच्या दारुकामात M A Patel Solapur, Aditya fireworks Karad जिल्हा सातारा, सिद्धेश्वर फायरवर्क्स संगदरी तालुका दक्षिण सोलापूर यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवला. गेल्या तेहतीस वर्षापासून एम ए पटेल हे प्रथम क्रमांक पटकावत आहेत. कृष्णा ड्रीम बंगळुरूच्या चेतन गौडा यांचाही यावेळी देवस्थानच्या वतीनं सन्मान करण्यात आला.